दोनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा?
पॅलेडियन
पॅलेडियन ना. काय भाव गेली?
दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे पासष्ट. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा जाड मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट. तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची पॅलेडियन व्हेरायटी तीनशे वीस रुपये कॅरेट. ही स्टॉप राहील का हो दादा? बघू आता काय भाव जाते अजून पुढे. तीनशे वीस रुपये कॅरेट पॅलेडियन. तीनशे पासष्ट रुपये कॅरेट, थ्री सिक्स फाईव्ह, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची थ्री सिक्स फाईव्ह, तीनशे पासष्ट रुपये कॅरेट, दहा किलो वजन. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. दादा किती कॅरेट आणले होते आज?
शंभर होते.
कोणती व्हेरायटी दादा ही?
कॅलेंडर
पॅलेडियन. काय भाव गेली?
चारशे रुपये.
चारशे राऊंड. ठीक आहे, धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. मित्रांनो अशा प्रकारची मीडियम साईज माल आहे.
हा.
एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दादा व्हेरायटी कोणती? माहीत नाही. एकशे नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके वन नाईन झिरो. दोनशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके दोनशे पंचवीस रुपये कॅरेट, टू टू फाईव्ह. दोनशे तेहतीस दोनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके टू थ्री थ्री, दोनशे तेहतीस रुपये कॅरेट. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पंच्याऐंशी गेले ना, चांगलं गेलं एकदम भारी. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट गेले की मित्रांनो.
पाच झाड आहे पाच.
हां, तीनशे पंच्याऐंशी,
तीनशे नाही ना, जास्त आहे.
तीनशे पंच्याऐंशी.
चारशे सहा चार पंच.
किती काय भाव गेला? आधी यांचा होत्या. माऊली किती कॅरेट आणले होते आज?
एकतीस कॅरेट.
काय भाव दिला आज वांग्याला?
शंभर.
शंभर. अरे यार लय कमी गेले हो मावला.
बघा आता तुम्हीच
काय यार, शंभर रुपये कसं होईल?
कसं आता सांगा, खर्च सत्तर रुपये.
हा, आणण्यापर्यंत
हा, आणण्यापर्यंत सत्तर रुपये खर्च आहे शेतकऱ्याला.
आणि लावण्याचा खर्च वेगळा.
लावणीचा खर्च लागून वेगळा, शंभर रुपये भाव.
अच्छा, हो थांबा थांबा, पडतायत ते. घ्या भरून काय. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचं.
माऊली नमस्कार. इकडे आज किती कॅरेट आणले होते वांगे?
मुलाखत घ्या केशवची. सहा कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
मेघना.
मेघना. काय भाव गेलं?
एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये कॅरेट. कुठले माऊली?
हा ठोकले आज.
गाव गाव कोणतं आपलं?
गाव हिंगणवेडा.
तालुका जिल्हा नाशिक.
हा.
एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. गेलेले एकशे सहासष्ट रुपये कॅरेट, वन सिक्स सिक्स, एकशे सहासष्ट रुपये कॅरेट. पंधरा किलो वजन, एकशे सहासष्ट रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते?
वीस आहे.
काय भाव गेला माऊली?
दोनशे वीस.
ओके, धन्यवाद. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
हायस्ट दोनशे वीस.
तरी वाढायला पाहिजे तो.
पाचशे आलं तर कमीच आहे आम्हाला, तुम्ही सांगा ते वाढायला पाहिजे.
नाही नाही, पाचशे तरी पाहिजे भाव, तेव्हा मग परवडतं.
हो, दोन.
हे दोनशे वीस म्हणजे काय आता?
आता वांगे काय आहे?
वाढल वाढल, आता थंडी पडली ना वाढल.
हां, एक नंबर माल आहे दादा, एक नंबर.
अहो वांगे काय आहे?
मालाला काहीच प्रॉब्लेम नाही. दोनशे वीस रुपये कॅरेट, मेघना व्हेरायटी. किती तोडा आहे?
चौथा कोडा आहे.
चौथा ना. धन्यवाद दादा. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शंभर शंभर रुपये कॅरेट, शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. गावठी वांगे शंभर रुपये कॅरेट. एकशे एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन फोर फाईव्ह, एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट गावठी वांगे, एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. शाही नाही काही. सागर व्हेरायटी पाचशे पंच्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी पाचशे पंच्याण्णव रुपये कॅरेट. तुम्ही कुठले जाता? गाव कोणतं आपलं? निफाड, चांदवड, सिन्नर. धन्यवाद. पाचशे पंच्याण्णव रुपये कॅरेट सागर काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट, सिक्स टू एट, वीस किलो वजन, सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट काकडी, सहाशे अठ्ठावीस रुपये कॅरेट. किती व्हेरायटी काकडीची?
शाईन.
किती कॅरेट आणले भाऊ आज? दहा कॅरेट. कमी आणले का हो? माल कमी निघत आहे ना. सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन काकडी वीस किलो वजन, सातशे रुपये कॅरेट, सातशे सात रुपये, सात रुपये. आठशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी वीस किलो वजन, आठशे पन्नास रुपये कॅरेट, आठशे पन्नास.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे सत्तर रुपये कॅरेट काकडी, चायना काकडी दोनशे सत्तर रुपये कॅरेट.
डायरेक्ट घेतो तिकडं.
हां,
मग मी यांच्या उतरायचो तो.
दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. तीनशे एकतीस रुपये कॅरेट, थ्री थ्री वन, तीनशे एकतीस रुपये कॅरेट,
हा मग घे चल बाहेर गाडी टाकू.
तीनशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे एकतीस. तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी तुमची आहे का भाऊ? नमस्कार. तीनशे नव्वद गेले ना आज? आज किती कॅरेट आणले होते?
आज साठ आहे.
धन्यवाद दादा. तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी तीनशे नव्वद रुपये कॅरेट. चारशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा लेवल घेऊन जा दादा. चारशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी फोर वन फाईव्ह, चारशे पंधरा रुपये कॅरेट, वीस किलो वजन. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे पन्नास रुपये कॅरेट, वीस किलो वजन. चायना काकडी फोर फाईव्ह झिरो, चारशे पन्नास रुपये कॅरेट, चारशे पन्नास रुपये कॅरेट चायना काकडी. पाचशे ऐंशी बघा, सांगा त्यांना. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. एकशे अकरा रुपये कॅरेट, एकशे वन वन वन, एकशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचं गॅ
आम्ही लावणार यायला काय माहिती.
असं आहे का?
याच्यात जिंदगी गेली आमची बी, आम्हाला शिकवायला लागले गॅलरी.
पण हे जास्त वाढलेलं आहे असं.
पहिलाच
एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे वन फोर फाईव्ह, एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. एकशे एक्क्याऐंशी रुपये वन एट वन, एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे एक्क्याऐंशी रुपये बारटोक वांगे वन एट वन, एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. नव्वद रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे नाईन झिरो, नव्वद रुपये कॅरेट लांबडी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दीडशे रुपये कॅरेट, एकशे पन्नास रुपये कॅरेट लांबडी वांगे, एकशे पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेल्यानंतर तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, थ्री एट फाईव्ह, तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, सॉरी सहाशे साठ रुपये कॅरेट घ्या. सहाशे साठ रुपये कॅरेट दोडके मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे साठ रुपये कॅरेट. तुमचा आहे का? सहाशे साठ रुपये कॅरेट.
आज किती कॅरेट आणले होते दोडके?
नऊ कॅरेट.
कोणती व्हेरायटी भाऊ?
सोराटे.
काय भाव गेला?
सहाशे पंच्याहत्तर रुपये.
धन्यवाद. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदा किलो वजन. गाव कोणतं माऊली आपलं?
मसुर्ली, इगतपुरी तालुका.
धन्यवाद दादा. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. आणि हा सहाशे वीस त्यांचा आहे ना? सहाशे वीस ना? हा पण सोराट का? सहाशे वीस रुपये कॅरेट. शंभर गेला ना? शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा शंभर रुपये कॅरेट, अठरा नग. दीडशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अठरा नग मित्रांनो, एकशे पन्नास रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं? पेठ. पेठचे आहात? पेठमध्ये गाव? पेठमध्ये गाव उंबरपाडा. धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा अठरा नग. एकशे ऐंशी रुपये कॅरेट, वन एट झिरो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन एट झिरो, एकशे ऐंशी रुपये कॅरेट, अठरा नग. हे किती कॅरेट आणले होते? थोडा हात करा. किती कॅरेट आणले? काय भाव गेला? दोनशे वीस. धन्यवाद. दोनशे वीस रुपये कॅरेट. बाकीच्यापेक्षा बरं आहे, बाकीच्यापेक्षा बरं आहे. माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद. दोनशे वीस रुपये कॅरेट. निर्मल ना? आता माल पाहू शकता मित्रांनो. शेवटचा तोडा आहे कारले, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा थोडा जुना माल आहे. शेवटचा तोडा दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो. कारले चौदा किलो भरती, एकशे रुपये कॅरेट. आर एन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पन्नास रुपये कॅरेट, टू फाय झिरो, चौदा किलो वजन, दोनशे पन्नास रुपये कॅरेट, आर एन व्हेरायटी कारले. दादा किती कॅरेट आणले होते आज?
पाच कॅरेट होते.
पाच कॅरेट. आणि काय भाव गेले? तीनशे. धन्यवाद भाऊ. तीनशे रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी, चौदा किलो वजन मित्रांनो. तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, रुशन व्हेरायटी. नमस्कार भाऊ. चारशे तीस, चारशे तीस गेला नाही?
हा.
आज किती कॅरेट आणले दादा?
आज वीस कॅरेट. वीस कॅरेट.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
बहादुरी.
कुठलं, कुठं आले?
चांदवड तालुका.
चांदवडमध्ये ना? धन्यवाद दादा. चारशे तीस रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी. किती तोडा एक सांगू शकता?
चौथा.
चौथा ना? धन्यवाद दादा. चारशे तीस रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते आज कारले?
चौदा.
आज कुठून कुठपर्यंत भाव आहे?
तीनशे ते पाचशे.
पाचशेपर्यंत ना? धन्यवाद दादा. हे आपलं पाचशे गेलं, रुशन व्हेरायटी. माऊली, गाव कोणतं आपलं? पिंपळणारे, तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. पाचशे रुपये कॅरेट रुशन. एक मिनिट ताई, थोडं बघू द्या ना. घ्या तुम्ही घ्या, मला फक्त फोटो घ्यायचा. ऐंशी रुपये वजन अशा प्रकारचा बाहेर माल जातो मित्रांनो. फ्लावर घ्या, ऐंशी रुपये वजन, शंभर रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हो थांबा ना तुम्ही, दोन द्या इड.
बाहेर माल जातोय.
शंभर रुपये ओझं.
नव्वद झाले. भाऊ, या तीनशे दिले रे सगळ्यात एकच आहे भाऊला.
एकशे दहा रुपये. वीर आहे काही? हा भाऊ, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये कॅरेट बारा नग.
दोनशे रुपये.
आणि हा मामा फायनल काय भाव दिला बारीक?
हा फायनल आहे ना, दीडशे रुपयाने दिला. दोनशे सांगायचे, दीडशे रुपयाने दिला.
दीडशे. अच्छा, बारीक साईज माल थोडा अशा प्रकारचा.
आणि तो जो नाव चालू होता ना आज, तो दिला साडेतीनशे चारशे रुपये दिला तो.
हम्म. मोठी साईज, एक नंबर माल.
एक नंबर. तो वीस जाळ्या खाली झाल्या त्या लगेच.
धन्यवाद.
आणि ह्या राहिल्या आता हे काय आहे, नागपंचमीचा लागवड आहे, पण मग आता चाललं बा.
हा हा किती दोनशे का?
हा दोनशे रुपये द्या चाललंय, पण मग चाललंय एक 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 जाळी.
कोणती व्हेरायटी?
कोणची हो? दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. ओके.
हा बी हा दिला, हा हा दा याच्यातला दिला.
अच्छा, हे चांगलं आहे हा, मस्त एकदम कडक,
हा ही गोटी. हा एक नंबर मधला आहे हा, एक नंबर मधली.
एकदम भारी. ही कोणती व्हेरायटी दादा?
बरं वाटलं
दादा व्हेरायटी कोणती? हा
तू काय शूटिंग काय टाकायचंय का?
व्हेरायटी तर सांगा.
दहा सत्तावन्न. अरे बाबा त्याला द्राक्ष एवढा खर्च ये काय त्यांनीच ते फोटो काढी.
फायनल काय? हा पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. पाचशे रुपये कॅरेट भेंडी, दहा किलो वजन, पाचशे रुपये कॅरेट भेंडी.
मी घ्यायला गेलो, टच होऊन गेली ती, बरं पडली नाही.
चारशे रुपये चार जाळ्याच्या.
हा साडेचारशे रुपये कॅरेट, बारीक साईज मित्रांनो, माल पाहू शकता.
राहिले का?
माल आहे नाही गाडीत माल आहे.
बारीक काय?
हा एक नंबर, साडेपाचशे,
चारशे रुपये तो दोन घ्या अजून गाडी वसूल द्या पाचशे चाळीस.
पाचशे चाळीस फायनल भाव.